हा म्हणजे आता जे ट्रेंड्स आपल्याला दिसत आहेत त्याच्यावरून एकच लक्षात येतं की हे सगळं अपेक्षित होतं, कारण निवडणुकीच्या दरम्यान आम्ही फिरत होतो, लोकांमध्ये जात होतो आणि लोकांचा एकू एकंदरीत कल आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर हा कल त्यापेक्षा काही वेगळा आहे असं वाटत नाही आहे. कसं आहे, जे एक्झिट पोल येतात ते एक्झिट पोल देखील लोकांच्या या कलानुसार येत असतात आणि अगदी निवडणूक म्हणजे आता मतदानाच्या जवळजवळ एक आठवडा अगोदरपासून पर्यंत म्हणजे आम्ही हे बोलत होतो की इतक्या जागा अमक्या पक्षाला, इतक्या जागा तमक्या पक्षाला मिळतील. मला वाटतं मी दूरदर्शनच्या का याच कार्यक्रमात हे स्पष्ट केलं होतं आणि त्यापेक्षा आता काही वेगळं चित्र दिसत नाही आहे. हे निर्णय अपेक्षित होते, हे निकाल अपेक्षित होते आणि त्यानुसार हे आलेले आहेत. आता उत्सुकता एका गोष्टीची मात्र निश्चित आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये की शिंदेंची शिवसेना ही उबाठा सेनेला क्रॉस करणार का की किंवा उबाठा सेनेचा अपर हँड राहणार, ही एवढीच उत्सुकता आहे. भाजप एक नंबरला जाणार हे अगदी पहिल्यापासूनच आम्ही म्हणत होतो की भाजप एक नंबरला जाणार, त्यानुसार भाजप ही एक नंबरला गेलेली आहे. शिंदेंची शिवसेना ही दोन नंबरला राहणार की तीन नंबरला राहणार, कारण शिंदेंची शिवसेना ही जर दोन नंबरला गेली तर तो पुन्हा एकदा उबाठा सेनेला मोठा सेटबॅक असेल. त्यामुळे आत्ता जी चुरस आहे आपण एकदम एकंदरीत बघतोय ती या मुद्द्यावर आहे की शिंदे की उबाठा सेना.